मित्रांनो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये खेळ नशिबाच्या तुमचं सुस्वागतम आहे. आणि सतत पडणाऱ्या पावसामुळं जरा अडचण पण आली. ते माळवे बिळवे समजावर रोग आली ती तुम्ही बघू शकता. इकडे दोडक्यावर रोग पडली ती. हो का, रोग चालू झाला आहे. पाणी पाऊसच बंद नाही येणार, रोजच पाऊस पडतोय. ते 2-3 तास संध्याकाळच्याला 4 वाजता चालू होतो, रोजच सततच चालू आहे. आणि त्यामुळं टमाटे पण गेले, दोडके गेले, भोपळे गेले, परत म्हणलं बीट गेलं, बीट तर वाहून गेलं नदीच्या काठाला. तर बघितलं असेल तुमच्याकडं कसं काय पाऊस फिऊस समजा, मग इकडं तर लई जोरदार आणखी आबाळ होतोय, तुम्ही वरी बघू शकताय. हो का, थेंबा थेंबा पडायला त्या. काय चाललंय काय नाही सांगावं असं वाटतं, पण नग पण वाटतं थोडंसं. आणखी तुम्हाला वाईट वाटेल ना, कोण इंटरेस्ट घ्यायला गेलं एवढं मध्ये. काय ती रोजचं त्याचं गिराण आहे म्हणते ती, बरोबर आहे का? रोजच तेवढं टाकतंय, रोजच तेवढं सांगतंय. जे आहे ती सांगायलाच काय, मी लाजत नाही, मी लाज सोडून दिली. का लाजायचं? सोडून जाणारे लाजले नाही तर आपल्याला सांगायलाच कशाची, खरं आहे का नाही? जाऊ द्या, उद्यापासून काहीतरी नवीन कंटेंटची तयारी करू. माणसं नाही ते सध्याला आपलं आपलं एकट्यानं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करावा त्यातनं. तुमची साथ राहू द्या फक्त ते असंच काहीतरी करावं वेगळं म्हणतो. बघू होईल दमादमानं हळूहळू माणसं येतील, घेऊ मध्ये करावं काहीतरी नवी सुरुवात. ते आपलं हाय ती तर काय, मग ज्या दिवशी माणसं नसतील त्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच राहिलेली भाग. हसत असेल ना, बघितलं की मोबाईलवर व्हिडिओ फिडिओ जर गेला असेल तर हसत असेल, येडं झालं माझ्या पायी. त्याचे त्याचे खुश असेल तर आपण कशाला त्याला नाराज करायला जायचं किंवा नाराज करायचं त्यांना फोन लावून. ती तिकडं खुश, आपण इकडेच खुश राहण्याचं, स्वतःमध्ये स्वतःवर लक्ष द्यायचं. आता लोकांचं काय असतंय सांगायला दहा असते ते, कोण साथ द्यायलाच थांबणार नसते ते. एकटं जायला एकटंच जाणार, हा कोण कोणाचं नसतं, बराबर ना? काय किती विचार तरी करावा, विचार करायला बसलो की दिवस रात्र एक करावं लागेल, तरी विचार कमी होणार नाही ते. चला ठेवू का, जातो. बाय मित्रांनो, पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अशीच भेट घेतो.